विष्णू भगत वाजे आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरून मध्ये सुंदर गाड्या इकडा बगिरा सोबत बघा आरडे भालकरांचा हिराय इकडे वजीर आणि वजीर सोबत भावलेला पोहतोय लढती आठी टटीची लढत आहे गणपत ड्रायव्हर आहे इकडं प्रवीण ड्रायव्हर आणि अखेर अखेर महिंद्रा शतमध्ये लढत झाली शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे निधी भल्लार राव भिंजोरच्या गुदलाचा मानकरी झाल्याबद्दल यांच्याकडनं समालोचन करत्यांसाठी पाचशे रुपयाचं इनाम आपला अभिनंदन साजन डायव्हर चला सा पिंपलोलांच्या गाडीवर चाला सा साजन डायवर साजन डायव्हर खाली आपण जायचं पिंपल जा गाडीवर हो। पुण्याबादलचा स्पिरकिंग सरजा पाहला शंभू शे गुलालचा मानकरी म्हणजे नितीन शेठ धुले चोरावले आणि पुण्या पुण्याबादल ग्रुप यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस धन्यवाद जय डाब्या प्रसन्न पार्थ नितीन शेठ धुले चोरावले करचा सरजा भिंजोर शे, शे, शे गुलालचा मानकरी